आज स्वराज्य संकल्प अभियान, गाव तिथे शाखा, घर तिथे मावळा या स्वराज्याच्या मोहीम अंतर्गत आज आपल्या वाढोणा नगरीतील सर्व देवदेवतांना सर्वप्रथम नतमस्तक होतो. तसेच विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, तसेच बहुजन समाज सर्व महापुरुषांना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आज वाढोणा नगरीमध्ये आवर्जून सर्व हदगाव वाढोणा नगरीतील विधानसभेच्या क्षेत्रातील लोकांच्या आग्रहास्तव छत्रपतींना आणण्याचा योग आला, ते म्हणजे गाव तिथे शाखा, घर तिथे स्वराज्य. त्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचे तेरावे वंशज नुसते रक्ताचेच नव्हे ते विचारांचे आणि आचारांचे वारस, आमचे सर्वां तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक युवराज छत्रपती संभाजीराजे, तसेच दोन दिवस झालं आमच्या सोबत फिरत आहेत स्वराज्य संघटनेचे महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख आदरणीय करणजी गायकर, दुसरे महाराष्ट्राचे प्रवक्ते आदरणीय डॉक्टर धनंजयजी जाधव, मराठवाड्याचे संपर्क प्रमुख गंगाधर नाना काळकुटे, मराठवाडा विभागीय संपर्क प्रमुख आप्पासाहेब कुडेकर, नाशिकहून या ठिकाणी आवर्जून असलेले रुपेशजी नाटी, पुण्यावरतून इथं आलेले साहेबरावजी कल्याणकर, माधवराव जावरगंड, सचिन जावरगंड, राजेशजी मोरे, मंगेशजी कदम, तिरुपती भगनुरे, सदानंदजी पुयेड, बालाजी पाटील कराळे, जनार्दनजी वडोळे, पवनकुमार मोरे आणि हिमायतनगरमध्ये स्वराज्य संघटनेचे गाव तिथे शाखा करण्यासाठी सर्व पुढाकार घेणारे, हिमायतनगर तालुक्यात पस्तीस ते चाळीस गावापर्यंत आम्हाला पोहोचणारे नवदीप पाटील वानखेडे, अवधीत पाटील, अमित पाटील, उत्तमजी मिराशे, बालाजी ढोणे, विश्वजित पवार व सर्व ज्यांनी ज्यांनी दोन दिवसात या स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून स्वराज्य संघटनेचे विचार करण्याचा प्रयत्न केला, सर्व स्वराज्य संघटनेचे मावळे, चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर सर्वांची सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. आज वाढोणा नगरीतील नागरिकांना प्रश्न पडला असेल, छत्रपती शिवरायांचे वंशज ठीक आहे, संभाजी महाराज ठीक आहे, हे स्वराज्य काय नवीन? कोणते म्हणते संघटना आहे, कोणी म्हणते पक्ष आहे, कोणाला प्रश्न बोलला असं अनेक पक्ष आहेत, पक्षाचे घटक पक्ष व्हायलेत. संघटना दगडाखाली एक संघटना आहे, संस्थापक अध्यक्ष आपल्या हिमायतनगरमध्ये चार पाच असतील माझ्यासारखे बरं, संस्थापक अध्यक्ष आपल्या वाढवण्यामध्ये चार पाच असतील, परंतु आज स्वराज्य संघटनेची गरज का पडली? तर आपण अलीकडल्या एक ते दीड वर्षामध्ये सत्तेतील विरोधक विरोधकात बसलेल्यांनी काय थैमान गाजवला आणि आज आपल्या बहुजन समाज सर्व महामानवाच्या नावाने चालवणाऱ्या पक्षाच्या माध्यमातून किंवा हे सत्ताधारी विरोधक उठलं की सुटलं महामानवाची बदनामी करायचं षडयंत्र आणि सत्तेतून पैसा पैसे सत्ता कमवण्याच्या मागे व्यस्त होऊन बसलेले आहेत. कुठल्याही ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, विद्यार्थी असतील, शेतकरी असेल, कुठल्याही कोणाच्याही प्रश्नाकडे लक्ष द्यायला या सरकारमध्ये व विरोधकांना टाइम नाही किंवा वेळ नाही. मित्रांनो, आज आपण विधानसभा अधिवेशन, हिवाळी अधिवेशन चालू आहे नागपूरला, काल कृषी दिन होता, तर कुठल्या तरी लोकप्रतिनिधी कृषी दिनानिमित्त शेतकऱ्याचे प्रश्न मांडले काय? आज गव्हाला पाण्याची गरज आहे, ऊस काहीला अवघड झाली, काही ऊस तोडायचे, ऊसाला पाण्याची गरज आहे. लाईट किती तास राहते? दिवसात राहतच नाही, रात्रीला राहते. पण एकतरी लोकप्रतिनिधी बोलते काय किंवा शेतकऱ्यांना लाईट फुकट दिली पाहिजे? आमचं स्वराज्याच्या म्हणणं, स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून म्हणणं आहे की बुवा वीज कशी देता येते आणि का नाही ते आम्ही मी पुढे बोलणार आहोत. परंतु एकतरी लोकप्रतिनिधी हाऊसमध्ये बोलला का शेतकऱ्याच्या बाबतीत, गुन्हेगारीच्या बाबतीत? आज वाढोणा नगरीमध्ये भर दिवसा खून होतात, आज मायमावल्या बसस्टँडला यायला दिवसा भीतात. माझ्या सहकार्याच्या मुलाचा खून झाला महाराज दिवसा, राजेसाहेब माझ्या सहकार्याचा उत्तम मिराशी आपल्या पाठीमाग बसलेले आहेत, त्यांच्या मुलाचा दिवसा खून झाला आणि आरोपी दोन महिन्यात सुटतात. त्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. मी बोलतो ते सांगा तात्पर्य, आज स्वराज्य संघटनेची गरज का पडली मित्रांनो? त्या काळी चारशे वर्षाखाली शिवरायांचे वडील शहाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न बघितलं आणि खऱ्या अर्थाने काही दिवसातच छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं. तर कोणाच्या कोणाच्या जीवावरती किंवा कोणाच्या हाताने नाही, तर तुमच्या माया तळागाळातील सर्वसामान्य लोकांच्या हिमतीवरती आणि त्यांच्या बळावरती मिळवलं मित्रांनो. आताच्या राज्यकर्त्याच्या भ्रष्टाचाराच्या जीवावर नाही मिळवलं. तसं असलं तर आतापर्यंत आपण स्वतंत्र झालो नसतो. आपण स्वातंत्र्यात आपल्याला माहिती आहे, मा देश एकोणीशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झाला, मराठवाडा एकोणीशे अठ्ठेचाळीसला झाला. आपण एक वर्ष इथंच मागाव. सांगायचा तात्पर्य एवढंच आहे की त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं होतं साडेतीनशे वर्षापूर्वी. त्या धर्तीवर आता स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून आपल्याला पुन्हा स्वराज्य निर्माण करायचं मित्रांनो. त्या काळात छत्रपती शिवाजी महाराज एकाही शेतकऱ्याला शेतसारा घेत नव्हते.
शिवाजी महाराजांच्या काळाच्या स्वराज्यामध्ये प्रत्येक महिला मान सन्मान होता. कोणत्या महिलेकडे वाईट नजर टाकली तर त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांना रांझाच्या पाटलाचा चौरंग करून बसला होता. अख्ख्या स्वराज्याच्या त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही महिलेवर वाईट नजर टाकायची कोणाची हिंमत झाली नाही मित्रांनो. आज बघितलं तर काय, मंत्र्याचे पोरच हिरुण्याचे खून करतात आणि त्याच्यावर विधानसभा बंद पडतात, हिवाळी आदेश बंद पडतात. या लोकप्रतिनिधी आपण निवडून लाजा वाटायला पाहिजे की आज आपला ऊस जायना गेला. आज ऊसाला भाव काय, आपला एफ आर पी काय भेटते चोवीसशे पन्नास, आपल्या हातात पडतात एकवीसशे रुपये. आजच महाराजांचे पीएम म्हणले की आमच्याकडे चौतीसशे पन्नास रुपये भाव भेटते कोल्हापूरला. कोल्हापूर नांदेड काय, कोल्हापूर बाहेर नांदेड काय पाकिस्तानमध्ये आहे काय? नांदेडच्या ऊसाला चोवीसशे पन्नास भेटते. ऊस शेतकरी असतील चोवीसशे पन्नास भेटत नाही, आपल्या हातात एकवीसशेच भेटतात. त्यासाठी स्वराज्य काम करणार आहे मित्रांनो. सांगायचा तात्पर्य इतकाच आहे की स्वराज्य संघटना हे येणाऱ्या काळात हे जे आता सत्तेतून पैसा पैशातून सत्ता येऊन गेंड्यासारखे सुधारलेत, याच्या मनगटीवर बसून याच्या नाकात व्यसन घालासाठी स्वराज्य निर्माण झाले मित्रांनो. येणाऱ्या काळात स्वराज्य संघटना विद्यार्थ्यांसाठी काम करणार आहे. येणाऱ्या काळात स्वराज्य संघटना शेतकऱ्यांसाठी काम करणार आहे. येणाऱ्या काळात सुशिक्षित बेरोजगार लोक तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी काम करणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला वाटतं महाराजांना आताच कसं एवढं लक्षात आलं नाही, आता कसं काय आलंय, काही लोकांचे म्हणतात ना, पण महाराजांनी अभ्यास केला पूर्ण. दोन हजार सात पासून पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. दोन हजार सात ते दोन हजार बावीस पंधरा वर्षे चांद्यापासून बांद्यापर्यंत छत्रपती महाराज फिरलेत. कोणता तरी राजकीय फिरते का? आपला आमदार एकदा निवडून आला की मला हे बिमारी झाली, मला ते बिमारी झाली, मग झोपून राहतो, कुठंच येत नाही, लग्नाला येत नाही ना, कोणा भेटायला येत नाही. पण आज संभाजीराजे कोल्हापूर कुठं, नांदेड कुठं, सातशे किलोमीटर नांदेड मधलं टेंभुर्णी कुठं, या खेड्यात आदत आपदत काय आले तर या भागाची भौगोलिक परिस्थिती काय आहे, या भागातील मग समाज बांधव कसा राहतो, याचं राहणीमान काय, पैमान काय, इकडलं भाषा काय, हे राहतात कसं, हे बघण्यासाठी आले आहेत मित्रांनो. आज महाराजांना काय गरज होती की कोल्हापूरचं राजमहल सोडून आज कोल्हापूरला कोणी गेला असेल बघायला तर राजांचा वाडा बघायला आपला एक दिवस लागते, ते राजमहल सोडून पंचवीस पंचवीस दिवस महिन्यातले महाराज फिरतात. तर का, तर स्वराज्य निर्माण करायचं शिवाजी महाराजांच्या नावा जे साडेतीनशे वर्षाखाली होतं. आजचा आपला बघितला बघा तुम्ही, आज आपले आपल्या हातगाव हिमायतनगरचे प्रश्न बघा. या हिमायतनगर शहरामध्ये भर दिवसा खून होतो आणि ते हरा हरामखोर आरोपी दोन महिन्यात सुटतात. गरीबा काय शेपटा घालून बसलं का, हे देखील विचार करायची गरज आहे मित्रांनो. ते पण महाराज त्याला पण अटक करत नव्हते आरोपीला. मला या ठिकाणी येऊन मेळावा घ्यावा लागला, हिमायतनगर सर्व समाधान बंद केलं, मोर्चा काढावा लागला. पंचवीस हजार लोकांचा मोर्चा हिमायतनगरमध्ये आम्ही जेव्हा काढला तेव्हा त्याला सात दिवसात अटक केली, परंतु अटक करून न्याय नाही मिळाला. दोन महिन्यात ते सुटलेत. ते केस फास्ट काढून त्याला फाशी झाली पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी होती, ते आहेच येणाऱ्या काळात.
हिमायतनगर शहर एक आपण म्हणतो वा- वाढवणं नाव आहे, पण हे खरं हिमायतनगर व्हायला चाललंय असं वाटतंय आम्हाला. आम्ही स्वराज्य संघटना जातीवाद करणार नाही, परंतु इथला प्रशासन आणि इथला लोकप्रतिनिधी त्यांना खतपाणी घालतात. या हिमायतनगरमध्ये जेवढे दोन नंबर धंदे आहेत तेवढे आपल्या मराठवाड्यात नाहीत महाराज. का तर हे सर्व इथल्या लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाने चालतात. यासाठी स्वराज्य यांना करू देणार नाही मित्रांनो. सांगा तात्पर्य एवढंच आहे की स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून सर्व अठरा पगड जातीतील बारा बलुतेदारांना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण करून सर्व अडीअडचणीत येणाऱ्या लोकांना स्वराज्य संघटनेतून पुढे संरक्षण देणार आहे मित्रांनो. आम्ही दोन रुपये किलो, तीन रुपये किलो तांदूळ नाही मागणार. आम्ही मागणार आहे की चोवीस तास आम्हाला वीज कृषी पंपाला फ्री द्या. आम्हाला कॅलनचं पाणी जसं तुम्ही एम I ला चोवीस तास ठेवता तसं हे चोवीस तास आम्हाला कॅलनचं पाणी फ्री ठेवा. बाकी कुठल्या सवलत देऊ नका आम्हाला, कारण का आम्ही प्रत्येक गोष्टीचा टॅक्स भरतो. त्याचबरोबर जूनमध्ये जो आमचे रबी पीक, आपलं पीक आहे जूनमध्ये पेरायचं, त्यावेळेस खत बी बियाणे या पिकावरती पन्नास टक्के सबसिडी द्या आणि रबीच्या बियाणाला पन्नास टक्के सबसिडी द्या. या मागणीसाठी येणाऱ्या काळात स्वराज्य संघटना काम करणार मित्रांनो. बरंच काही बोलायचं आहे, मी आपल्यातलाच आहे, परंतु आपल्याला महाराजांना ऐकायचं आहे. आणि नंतर महाराज पुढे आणखीन पाच गावची शाखा आणि महादेव पिंपळगावला सभा असल्यामुळं मी माझं लांबलेलं भाषण इथंच थांबवतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना वडवणकर नगरांना आपण आल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो. स- सर्वांना सतने जय जिजाऊ, जय स्वराज्य.